2 महिन्यापासून Nandurbar शहरातील साक्रीनाका परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला होता. अखेर 1 ऑगस्ट रोजी बिबट्यास जेरबंद करण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यात 3 दिवसानंतर धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर जेरबंद करण्यास Nandurbar वन विभागाला यश आले आहे. यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा विश्वास टाकला आहे. Nandurbar शहरात मागील काही महिन्यापासून बिबट्या धुमाकूळ घालत असल्याचे परिसरातील नागरिकांमधून तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार Nandurbar वन परिक्षेत्र अधिकारी वर्षा चव्हाण यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार Nandurbar शहरातील इमाम बादशाह दर्गा परिसरात असलेल्या पीर तलाव, हिरा इंग्लिश मीडियम स्कूल व तलावपाडा परिसरात बिबट्या जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावण्यात आले होते. त्या अनुषंगाने 1 ऑगस्ट रोजी पिंजरे लावल्यानंतर तब्बल 3 दिवसाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आज 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 ते 7:30 वाजेच्या सुमारास Nandurbar शहरालगत असलेल्या साक्री नाका परिसरातील इमाम बादशाह दर्गानजीक असलेल्या हिरा इंग्लिश मीडियम स्कूलजवळ लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात धुमाकूळ घालणारा व परिसरातील नागरिकांत दहशत पसरवणारा एक बिबट्या जेरबंद झाल्याचे नागरिकांनी सांगितले. त्यानुसार Nandurbar वन परिक्षेत्र अधिकारी यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार त्या ठिकाणी बिबट्यास जेरबंद करून Nandurbar वन परिक्षेत्र कार्यालयाच्या आवारात सुरक्षितपणे आणण्यात आले. सदरचा बिबट्या हा नर जातीचा असून साधारणतः त्याचे वय 3 ते 4 वर्षे असल्याचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तपासणीतून निष्पन्न झाले. सदरची कारवाई Nandurbar सहाय्यक वन संरक्षक कृष्णा भवर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपवनसंरक्षक संजय साळुंके तसेच सहाय्यक उपवनसंरक्षक धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली Nandurbar वन परिक्षेत्र अधिकारी वर्षा चव्हाण, बिलाल शहा यांच्या सदस्यांनी केले व वन्यजीव प्राणी संरक्षण व बहुउद्देशीय संस्थेच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
आम्ही 1 तारखेपासून वर्षा चव्हाण मॅडम जे आहेत आमच्या RFO, त्यांच्या मार्गदर्शनाखाली Nandurbar मध्ये दोन ठिकाणी आम्ही पिंजरे लावलेले होते बिबट्याला पकडण्यासाठी. तर आज सायंकाळी साधारणतः 7 ते 7:30 वाजेच्या दरम्यान आपला इमाम बादशाह दर्गाच्या खाली जी हिरा इंग्लिश मीडियम स्कूल आहे त्या ठिकाणी लावलेल्या पिंजऱ्यात आज सायंकाळी तो बिबट्या आम्हाला त्या पिंजऱ्यात आढळून आला. त्याच्यानंतर आम्ही त्या पिंजऱ्यासहित त्या बिबट्याला घेऊन आणि मॅडमसहित आम्ही इथं RFO ऑफिसला घेऊन आलो आहे आणि वरिष्ठांचे जसे आम्हाला आदेश असतील त्याप्रमाणे आम्ही त्याला रिलीज करण्यासाठी घेऊन जाणार आहोत.